जेव्हा आपण स्त्री शिक्षणाबद्दल बोलतो तेव्हा सावित्रीबाई फुलेंचं नाव घेतो, पण सावित्रीबाई सोबतच सावलीसारखी उभी राहणारी आणि दगडशेण अंगावर झेलणारी ती दुसरी महिला कोण होती? त्या होत्या Fatima Sheikh. 9 जानेवारी 1831ला जन्मलेल्या Fatima Sheikh या भारताच्या पहिल्या मुस्लिम महिला शिक्षिका होत्या. 1848मध्ये जेव्हा फुलेंना स्वतःच्या घरातून बाहेर काढले तेव्हा फातिमा आणि त्यांचे बंधू उस्मान शेख यांनी त्यांना आश्रय दिला. फातिमा यांनी केवळ निवारा दिला नाही, तर त्या स्वतः शिकल्या आणि शिक्षिका बनल्या. त्यांनी सावित्रीबाईसोबत पुण्यात उस्मान शेख यांच्याच वाड्यात मुलींची शाळा काढली. पण हा रस्ता सोपा नव्हता. कट्टरपंथीयांनी त्यांना त्रास दिला, घराबाहेर पडणे कठीण केले. लोक म्हणायचे की मुस्लिम मुलींनी शिकणे धर्माच्या विरोधात आहे, पण Fatima Sheikh डगमगल्या नाहीत. त्यांनी घरोघरी जाऊन पालकांचे मन वळवले. फातिमा आणि सावित्रीबाईंची ही मैत्री म्हणजे सामाजिक क्रांतीचे सर्वात मोठे उदाहरण आहे.